नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये काय झालं ते आज आपण पाहूया. सायली कोल्हापूरला कायमची निघून जाणार असते हे कुसुमने अर्जुनला सांगूनही अर्जुन अजून सायलीला घ्यायला का आला नाही म्हणून कुसुम खूप टेन्शनमध्ये असते. त्यावेळी दोघेही बस स्टँडवर बसलेले असतात. सायली तर खूप अस्वस्थ असते. तिला अर्जुनची आठवण येत असते, पण ती काहीच बोलत नाही, गप्प बसून राहते. हे कुसुमला समजत असते म्हणूनच ती अर्जुनची वाट बघत असते. मित्रांनो, इकडे अर्जुन व चैतन्य बस स्टँडवर पोहोचण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा अर्जुन गाडी खूप वेगाने चालवत असतो. त्यामुळे गाडीचा टायर अचानक पंक्चर होतो. मित्रांनो, इकडे कुसुम खूप टेन्शनमध्ये असते. सारखी अर्जुनची येण्याची वाट बघत असते. आता इकडे टायर पंक्चर झाला म्हणून अर्जुन खूपच चिडचिड करतो. तो म्हणतो, चैतन्य मला लवकर सायलीपर्यंत पोहोचायचं आहे रे आणि हे आत्ताच व्हायला हवं होतं का? आता मी कसं पोहोचू तिथे? तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगतो, अरे चिडू नकोस ना, काहीतरी मार्ग सापडेल. आता इकडे सायली गप्प बसून असते. तेव्हा तिला फक्त अर्जुन आणि त्याच्याबरोबर एकत्र घालवलेले क्षण आठवत असतात. घरच्यांना दिलेले वचन आठवत असतं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे प्रकरण सगळ्यांच्या समोर आल्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण होते आणि त्यामुळे कल्पना तिला घराबाहेर काढते. त्यावेळी अर्जुनने तिला दिलेली साथ आठवते. नंतर कुसुमताईच्या घरी आल्यानंतर मधुभाऊंनी सायली गळ्यातील मंगळसूत्र तोडून तिला मंगळसूत्र घालण्याचा अधिकार नाही असं म्हटलेलं आठवतं. सायलीला हे सगळं आठवल्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा ती खूप रडते. मित्रांनो, तिच्या मनात नसतानाही मधुभाऊंच्या शब्दाखातर ती कोल्हापूरला जायला निघते. आता इकडे अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला अजूनही कोणतीच गाडी मिळालेली नसते. मित्रांनो, आता घरी सगळे होम करत असतात. तेव्हा या वातावरणामध्ये सगळे आनंदही असतात. अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या प्रकरणामुळे सगळ्यांचाच विश्वासघात झालेला असतो. त्यामुळे ते दुःखीही झालेले असतात. मित्रांनो, होम सुरू असतो त्यावेळी होमच्या आगीमुळे प्रतिमाला मात्र तिथे खूप त्रास व्हायला सुरुवात होतो. मित्रांनो, आता इकडे अर्जुनला खूप प्रयत्न करून एक टू व्हीलरवाला माणूस सापडतो. त्याला तो थांबवतो आणि त्याला सांगतो, मला लवकरात लवकर कुर्ला बस स्टँडवर पोहोचायचं आहे, खूप इमर्जन्सी आहे, प्लीज मला मदत करा. मित्रांनो, मग अर्जुन त्या व्यक्तीला मागे बसायला सांगतो आणि स्वतः गाडी चालवतो. तेव्हा चैतन्यही तिथे थांबलेला असतो. इकडे बस स्टँडवर अजूनही कोल्हापूरची बस लागलेली नसते. कुसुम अर्जुनचीच वाट बघत असते आणि सायली डोळे मिटून बसलेली असते. मित्रांनो, आता इकडे होम सुरू असतो तेव्हा प्रतिमाला अपघात झाला आणि तेव्हा एका व्यक्तीने जाळलेला चेहरा हे तिला आठवत असतं. तेव्हा ती खूप घाबरते. आग बघून तिला खूप त्रास होतो. त्यावेळी ती मोठ्याने ओरडते. तेव्हा सगळे तिला सावरायला पुढे जातात. तेव्हा सगळ्यांच्या लक्षात येतं की आग बघून प्रतिमाला हा त्रास होतोय आणि तिला खूप भीती वाटते. तेव्हा अश्विन सांगतो की या भीतीमुळे प्रतिमा आत्याचा बीपी लो होतोय. अश्विन प्रतिमाला श्वास घ्यायला सांगतो, तुला काहीही होणार नाही असं म्हणतो. त्यावेळी कल्पना तिला पाणी प्यायला देते. मित्रांनो, तेव्हा प्रतिमा आगीकडे हात दाखवून तो असं म्हणते आणि घाबरते. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं तुला कोणाची भीती वाटते? तेव्हा अश्विन म्हणतो, असं काही सांगता येणार नाही. तेव्हा कल्पना सांगते की तन्वी, तू हिला खोलीमध्ये घेऊन जा, ती थोडा वेळ आराम करू देत, मग तिला जरा बरं वाटेल. मित्रांनो, मग प्रिया प्रतिमाला घेऊन खोलीमध्ये जाते. आता घरातले सगळे बाकीचे या सगळ्यांना अर्जुनलाच दोषी मानतात आणि रागाने म्हणतात की हे सगळं अर्जुनमुळेच होतंय. आता इकडे कुसुम पाणी आणण्यासाठी जाते तेव्हा सायली एकटीच बसलेली असते. अर्जुन बाईकवरून इतक्यात स्टँडवर पोहोचतो आणि हे सायलीला अर्जुन तिथे आल्याची चाहूल लागते. ती लगेच उठते आणि पुढे जाऊन बघते. तिची नजर अर्जुनलाच शोधत असते. मित्रांनो, अर्जुनही स्टँडवर सायलीला खूप तळमळीने शोधत असतो. मित्रांनो, चैतन्यही इतक्यात दुसऱ्याच्या बाईकवरून स्टँडवर पोहोचतोच. तो अर्जुनकडे जातो. मग दोघे मिळून सायलीला शोधत असतात आणि सायलीही अर्जुनला इकडे तिकडे शोधत असते. मित्रांनो, सायली व अर्जुन एकमेकांना भेटण्यासाठी खूप धडपडत असतात. ते खूप भेटण्यासाठी आतुर झालेले असतात. सायलीला अर्जुनबरोबरचे पूर्वीचे क्षण आठवतात. ती खूप खुश होते. तिला वाटतं की अर्जुन तिथे आलेला आहे. अर्जुन सायलीला सगळीकडे शोधत असतो. पण अजूनही त्यांची भेट होत नाही. मित्रांनो, आता इकडे कुसुम पाणी घेऊन येते तेव्हा तिला सायली तिथे दिसत नाही. मग ती शेजारच्या व्यक्तीला विचारते, दादा माझी बहीण इथं बसली होती, ती कुठे गेली, तुम्हाला दिसली का? तेव्हा तो माणूस म्हणतो, नाही, माझं लक्ष नव्हतं. मित्रांनो, आता कंट्रोल रूममधून कोल्हापूरला बस लागली आहे असं पुकारलं जातं. तेव्हा कुसुम म्हणते, अरे देवा, निघायची वेळ आली, पण अजून अर्जुन कसा नाही आला? मलाच आता काळजावर दगड ठेवून मधुभाऊंनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पार पाडावी लागेल. पण सायली कुठं गेली? मित्रांनो, अर्जुन सायलीला शोधत असतो पण ती त्याला अजूनही दिसत नसते. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन आता कसं शोधायचं सायली वहिनीला? मित्रांनो, तेव्हा अर्जुनच्या डोक्यात एक कल्पना येते आणि तो सरळ कंट्रोल रूमकडे निघून जातो. आता इकडे कुसुमला सायली सापडते आणि अर्जुनही कंट्रोल रूममध्ये जातो. तेव्हा तेथील तो माणूस म्हणतो, तुम्ही आत कसे काय आलात? इथे येण्यास मनाई आहे. तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की हो मला माहीत आहे, मला मदत हवी आहे तुमची, मला या माईकवरून एक अनाऊन्समेंट करायची आहे, प्लीज. मित्रांनो, मग तो माणूस म्हणतो, नाही, इथून असं कोणी अनाऊन्स नाही करू शकत, बाहेर जा पहिला तुम्ही. तेव्हा अर्जुन त्याला खूप विनंती करतो आणि म्हणतो, हो मान्य आहे मला, प्लीज मला हेल्प करा ना, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे सर.
मित्रांनो, इकडे कुसुम सायलीला थांबवते आणि म्हणते, आपली बस येते, ती नेमकी कुठे लागणार आहे हे विचारून घेऊ चल. मित्रांनो, मग सायली कुसुमबरोबर जाते. मित्रांनो, इकडे अर्जुन कंट्रोल रूममध्ये आल्यानंतर तिथे असणाऱ्या त्या कंट्रोलरच्या पाया पडतो. तेव्हा तो म्हणतो, अहो उठा, आता मला सांगा प्रॉब्लेम काय आहे तुमचा? तेव्हा चैतन्य त्याला सांगतो की काका अहो प्रेमाचा प्रॉब्लेम आहे, तुम्हीही कधीतरी प्रेमात पडला असाल ना? मित्रांनो, त्यावेळी तो म्हणतो की हो पडलो होतो ना, मी पण असंच वेड्यासारखं प्रेम केलं होतं. अहो आता माझं सोडा, हा माईक घ्या आणि एक विनंती आहे, जास्त वेळ बोलत बसू नका, नाहीतरी माझी नोकरी जाईल. मित्रांनो, अर्जुन लगेच माईक घेतो. आता इकडे प्रतिमाला प्रिया घाबरू नको म्हणून असं समजावत असते. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते, सगळा प्लॅन मी करायचा, सगळ्या घरच्यांना मस्का मी मारायचा आणि अटेन्शन मात्र घेऊन जाणार ही अर्ध्या मेंदूची प्रतिमा. मित्रांनो, इतक्यात कल्पना येते आणि ती प्रतिमाला विचारते की तू एवढी हायपर का झालीस आणि तू त्या होमकडे बघून बोट का दाखवत होतीस? तेव्हा प्रतिमा म्हणते, आग बघितली की मला असं विचित्र वाटतं आणि खूप भीती वाटते, ते जळलेलं लाकूड. मित्रांनो, प्रतिमा सांगतच असते, इतक्यात प्रिया तिला थांबवते आणि म्हणते, आई तू स्वतःला का त्रास करून घेतेस, तू शांत झोप. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, हिला आगीकडे बघून त्या महिपतची आठवण झाली की काय, माझाच मूर्खपणा झाला, हिला आगीच्या जवळ घेऊन जायलाच नको होतं. आता कल्पना म्हणते, तन्वी प्रतिमाला आगीची भीती वाटते का गं? तिला गणपतीमध्ये पण असंच झालं होतं. तेव्हा प्रिया म्हणते, अगं असं काही नाही, काळजी नको करूस. मग कल्पना म्हणते, अगं असं कसं, काळजी नाही का करायची? मला वाटते आपण रविराज भाऊजींना हे सांगायलाच हवं, थांब मीच त्यांना सांगते फोन करून. मित्रांनो, लगेच प्रिया घाबरते आणि म्हणते, मामी बाबांना आता नको सांगायला, ते महत्त्वाच्या कामाला बाहेर गेलेत ना, बाबांना माहिती आहे असा आईला त्रास होतोय ते. काही दिवसापूर्वी असंच झालं होतं आणि आता त्यांना सांगितलंस ना तर ते काम अर्धवट टाकून येथे येतील. आता कुसुम आणि सायली त्यांच्या बॅगा घेऊन बसकडे जात असतात. इतक्यात अर्जुन माईकवर बोलतो आणि म्हणतो, मिसेस सायली तुम्ही प्लीज जाऊ नका. मित्रांनो, अर्जुनचा आवाज ऐकून सायली तिथेच थांबते. अर्जुन आला हे समजल्यावर सायली खूपच खुश होते आणि कुसुमलाही आनंद होतो. मित्रांनो, अर्जुनला सायली दिसते तेव्हा तो खूप खुश होतो आणि म्हणतो, तुम्ही मला कायमचं सोडून चाललाय मिसेस सायली, ही कसली शिक्षा देताय तुम्ही मला, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. मी मान्य करतो मिसेस सायली, चूक माझीच झाली आहे. मी माझ्या मनातलं मी कधीच सांगू शकलो नाही तुम्हाला, ना घरी ना कॅफेमध्ये.
कदाचित ते इथे सगळ्यांसमोर सांगणं माझ्या नशिबात होतं. पण आज मी सगळ्या जगासमोर सांगतो मिसेस सायली, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मित्रांनो, हे ऐकून सायली खूपच खुश होते आणि दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू येत असतात. तेव्हा चैतन्य आणि कुसुमही खूप खुश होतात. नंतर अर्जुन सायलीजवळ येतो आणि तिच्या पाठीमागे उभा असतो. मित्रांनो, आता इकडे कल्पना प्रियाला म्हणते, हो पण प्रतिमाला डॉक्टरांकडे घेऊन जायलाच हवं ना तन्वी. तेव्हा प्रिया म्हणते, हो मी घेऊन जाते ना आईला डॉक्टरांकडे. मग कल्पना म्हणते, नक्की जाशील ना? अगं सगळं चांगलं सुरू असताना असं मध्येच काहीतरी वाईट घडतंय. मला वाटतंय आपल्या घराला शापच आहे. तेव्हा प्रिया म्हणते, मामी तू असा विचार का करतेस? आपलं ठरलंय ना आपण पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि हे बघ, तू एक काम कर, तू आता खाली होमजवळ जा, तिथे तुझ्या पॉझिटिव्हिटीची खूप गरज आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो बरं, पण तू प्रतिमाकडे लक्ष दे. तेव्हा प्रिया म्हणते, हो नक्की लक्ष देते, जा. मित्रांनो, आता इकडे अर्जुन सायलीच्या पाठीमागेच उभा असतो. तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली, माझ्याकडे बघणार नाही का आता तुम्ही? मी आता काय म्हणालो ऐकलं ना तुम्ही? माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. प्रेम या शब्दालाच मी घाबरत होतो, पण तुम्ही मला शिकवलं खरं प्रेम काय असतं, स्वतःच्या माणसांसाठी जगायचं कसं असतं हे शिकवलं तुम्ही मला. मी कधी तुमच्या प्रेमात पडलो हे मलाच नाही समजलं. जेव्हा तुम्ही सिनियरच्या ऑफिसमध्ये मिस सायली होतात तेव्हा, की मिस गडबड घोटाळा झालात तेव्हा, किंवा जेव्हा तुम्ही माझ्या मिसेस सायली झालात ना तेव्हा. मी तुमच्याशिवाय माझं आयुष्य इमॅजिन नाही करू शकत. मित्रांनो, अर्जुन गुडघ्यावर बसून अंगठी हातात घेऊन सायलीला प्रपोज करतो. तेव्हा सायली खूप खुश होते आणि ती आनंदाने रडतही असते, पण ती पाठीमागे वळून बघत नाही. अर्जुन तिला प्रपोज करतो हे ती पुढे आरशामध्ये बघत असते. अर्जुन म्हणतो, तुम्ही जर मला सोडून गेलात ना मी नाही जगू शकणार. मित्रांनो, अर्जुनही खूप रडत असतो आणि सायली हे सगळं समोर आरशामध्ये बघत असते. मित्रांनो, सायलीला खूपच आनंद झालेला असतो, पण तिला मधुभाऊंनी अर्जुनला न भेटण्याचं दिलेलं वचन आठवतं. तेव्हा ती खूपच नाराज होते. मित्रांनो, सायली काहीच बोलत नाही हे बघून अर्जुनही जरा दुःखी होतो. मित्रांनो, आजचा महा एपिसोड इथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुनचं काहीही ऐकून न घेता सायली बसमधून निघून जाते आणि अर्जुन वेड्यासारखं तिच्या पाठीमागे जातो. तेव्हा सायलीची ओढणी अर्जुनच्या जवळ येऊन पडते. तेव्हा त्याला त्याचा अर्थ समजतो आणि तो चैतन्याला सांगतो की मी आणि मिसेस सायली एकत्र येणारच. मित्रांनो, बघूयात मग पुढे काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.